माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटल येथील खाटांची क्षमता 750पर्यंत आहे, पण रुग्णालयात क्षमतेपेक्षा अधिक रुग्ण दाखल असल्याने रुग्णालयातून तर रुग्ण देखील पसार होत आहेत. अशी धक्कादायक बाब समोर आली असून सिव्हिल पोलीस चौकीत दाखल MLCमध्ये मंगळवारी दिनांक 10 रोजी अपघातग्रस्त दोन वेगवेगळे रुग्ण रात्री 11 ते 11:45 सुमारास सर्वोपचार रुग्णालयातून पळून गेल्याची नोंद आहे. सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल येथे जवळपास 800 डॉक्टर्स, शेकडो सेविका कर्मचारी रुग्णालयातील बी ब्लॉक बाहेर सुरक्षा रक्षक आहेत, तरी देखील रुग्ण मध्यरात्री पसार होतात. अशी विचित्र स्थिती समोर आली असून 10 सप्टेंबर रोजी अमन बडेसाब नदाफ वय वर्ष 21 हा सोलापुरातील शहरातील बापूजी नगर येथील रुग्ण अपघातानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल झाला होता, परंतु त्याच दिवशी रात्री 11:45 सुमारास पळून गेला. तर दुसरीकडे पंढरपूर तिरे रोडवर 10 सप्टेंबर एका मालवाहतूक चारचाकीला धडक झाल्याने त्या जयदीप बाळू खटकाळे वय वर्ष 25 हा दुचाकीस्वार जखमी झाला होता. त्याला देखील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. तोही त्याच दिवशी रात्री 11 वाजण्यास सुमारास रुग्णालयातून पळून गेला. या दोन्ही घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे. यापूर्वी देखील लष्कर परिसरातील मारहाण दाखल एक महिला अशीच रुग्णालयातून पळून गेली होती. तत्पूर्वी solapur पुणे राष्ट्रीय महामार्गावरील सावळेश्वर टोल झालेल्या अपघातात पंढरपूर येथील 2 जखमी युवक रुग्णालयातून जखमी अवस्थेत पळून गेले होते. या घटनांमुळे रुग्णालयाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.